तर आता आम्ही निघालेलो आहे चिवताई आणि ओमकडे,
कोणाचा फॅन बंद पडला, काय झाला दोघांचं.
नाही नाही, फॅन नाही, फॅन नाही, फॅन तिकडं.
नंदेकडे. आणि इकडे बघा आमच्या बापूंनी काय केलंय. सुनवायची पर्स, सुनवायची पर्स. इकडे मामा इथं. तर निघालो आता.
आता कुठे आता आवाज दे मग.
आमचं भाऊबीज वगैरे झालं, चहा पाणी परत झालं, परत एकदा मी जेवण केलं आणि आता मी निघालोय.
चालले म्हणा.
मग कुठे गेली?
ओय.
ए का चिलू पुलू.
आंघोळ केली आता.
हो, हे पण निघालेत घरी आता त्यांच्या, आहे का नाही? ए बाळा, घरी चालला का तुमच्या?
कोण मध्ये घ्यायचा? तुम्ही चालत आहे का मग? चला
ए, घेऊ का? धर मागं तुझे.
चला मग येऊ का मग?
इथं माझ्या कुठे गळ्यात आता.
काय करा, हे तो गाडी पुढे घ्या, बोरी घ्या, मग तिथनं बसायचं.
हा
Hi bye hi bye.
चला, येऊ का? अरे, पेट्रोल नाही काय?
सावकाश.
एकच पॉईंट.
चला या गाडी तुम्ही.
हा, असं कसं चढली का तुम्हाला? उतरली का नाही दाजीनी पाजली?
किती टाकले?
500.
मग इथं हे आता 2 पॉईंट झाले.
वाटतंय ते, चला.
काय चला येडे बापू, पर्स काढा माझी, घ्या पुढे चला.
चला आता येऊ का?
पिपी पिपी पावडर लावून नीट बाळा माझी. चला मामा, येता का सोडवायला?
मला सोडवायचं, बसायचं नाही गाडीवर नंतर, नाही तर मग रानात नेलं असतं.
आ होय का?
आठवडा गाडीवर
चला येऊ का सगळ्यांना? Bye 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 bye. भारी वाटतंय का नाही?
त्यामुळे जावा हो.
छान दिसतंय. हो हो, जातो जातो, फोन करतो पोचल्याच्या नंतर. बाय बाय परत एकदा. मग निघाली का? आंघोळ केली का? तर हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेत असं सर्वांना तरी समज. तर आम्ही आलेलो आहे निम्म्या रस्त्यामध्ये आणि फायनली चिवताई आणि ओमला घेऊन आलोय. तर बघा ताई जरा सुकल्यासारखी वाटते मला. आणि इकडं आहे आमचा ओम. बघा ओमनी पर्स, ओम वरती बस. आणि आमच्या ओमला खायचे आहेत मासे. अरे पर्स पडली ती. त्याला थोडेसे उतरलो होतो आम्ही गाडीवरून खाली, कारण पोरांचे पाय खूप दुखायला लागले. 2-3 तासाचा प्रवास आहे, तर इथं असं थांबलोय बघा आम्ही, आहे का नाही?
कसं?
दाजीबा लागले कंटाळा आल्यावर सारखं. तर ताईचे पाय खूप दुखतात ते. तर चला मग आता पुढे जेवणासाठी थांबायचंय परत. निघालो आम्ही सगळं गाडीवर. तर आता सध्या आम्ही बसलेलो आहे हॉटेलमध्ये आणि आमची मच्छीची ऑर्डर आलेली आहे आणि इकडं खूप भूक लागली, त्याच्यामुळं प्लॅनिंग नाही असं काही व्हिडिओ वगैरे नको बनवू म्हणते, ताट सारखाच वडतोय. तर बघा इकडं अशी खायची का मच्छी? छान आहे. मी दाखवते तुम्हाला फ्रंट कॅमेराने. मच्छी आलेली आहे, मच्छी ताट आपलं. पण ओमला खूप भूक लागली, दाजींना पण कसं तोंडाला पाणी सुटतंय आणि खूप आवडीचं आहे दाजींच्या आणि ओमच्या पण. तर चला आता सुरू करूया. पण काय झालंय, अंगावरती सांडल ते, सावकाश खा. स्पेशल मच्छी ताट. इकडं इकडं बघा ओम, त्याला खूप भूक लागली, त्याच्यामुळे त्याला काही सुचत नाही.